Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. या व्हिडिओमध्ये आपण जरदोशीबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर ही साधी जरदोशी आहे. जरदोशीचे तीन प्रकार असतात, त्यामधली ही आहे साधी जरदोशी. तुम्ही इथे पाहू शकता ही जरदोशी, ह्याचे जे वेढे आहेत ते खूप जवळजवळ आहेत आणि त्यामुळे आपल्याला याचे टाके घ्यायला देखील खूप सोपे जातात. आणि जेव्हा तुम्ही याचे फूल बनवाल किंवा पान बनवाल तेव्हा त्याची फिनिशिंग एकदम छान येते. या जरदोशीमध्ये खूप सारे कलर्स असतात. आता माझ्याकडे इथे अजून एक रेड कलर अवेलेबल आहे. हा साधी जरदोशीमधला रेड कलर. यामधले तुम्ही कोणतेही कलर्स तुमच्या ब्लाऊजवर मॅचिंग, साडीवर कॉन्ट्रास्ट घेऊ शकता. आणि या जरदोशीचा वापर तुम्ही तुमच्या अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज डिझाईनसाठी करू शकता. सध्याचे जे ब्रायडल ब्लाऊज आहेत ते तर जरदोशी वर्कमुळे खूपच छान दिसतात. हा आहे जरदोशीचा दुसरा प्रकार. ही नक्षी जरदोशी आहे. यामध्ये सुद्धा खूप सारे कलर्स, खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल असतात. ही जरदोशी तुम्ही पाहू शकता, जी साधी जरदोशी आहे त्यापेक्षा थोडीशी साईजने मोठी आहे. तुम्ही जेव्हा हेवी हेवी फ्लावर्स किंवा हेवी हेवी लीफ बनवाल, हेवी डिझाईन बनवाल तेव्हा या जरदोशीचा वापर तुम्ही करू शकता. या जरदोशीला टाके घेताना खूप इझिली टाके बसतात आणि कट करायला देखील ही खूप सोपी असते. आता आपण तिसऱ्या जरदोशीचा प्रकार पाहू. ही आहे कोरा जरदोशी. हा जरदोशीचा तिसरा प्रकार. ही नक्षी जरदोशीपेक्षा थोडीशी अजून हेवी असते. याच्या स्प्रिंग स्प्रिंग दिसत नाहीत, तर चेक्स असल्या टाईप ही जरदोशी दिसते. या जरदोशीमध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स अवेलेबल असतात. यामध्ये छोटी साईज देखील अवेलेबल असते आणि मो-, यापेक्षा मोठी साईज देखील अवेलेबल असते. तुम्हाला तुमच्या ब्लाऊज किंवा साडी कॉन्ट्रास्ट कलर यूज करून तुम्ही ही जरदोशी घेऊ शकता. या जरदोशीचे लीफ खूप सुंदर दिसते. याचे लीफ, याचे टाके कसे घ्यायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.